नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream homes आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. Nashik मधील बली मंदिर Ras bihari link रोडच्या जवळच Mane Nager या परिसरामध्ये रो हाऊस विकणे आहे. Two B H K row house आहे. या रो हाऊसचे सध्या काम चालू आहे. आपण बघू शकता रो हाऊसच्या समोरील बाजूले असणारे एलिव्हेशन. जर तुम्ही Jatra hotel, बली मंदिर, Mane Nager या परिसरामध्ये ready possession two B H K row house बघत असाल तर या रो हाऊसचे मोजकेच काम शिल्लक आहे. लगेच खरेदी करून तुम्ही महिन्याभरात येथे राहण्यासाठी देखील येऊ शकतात. जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. हा जो two B H K row house आहे याच्या समोरील बाजूला एक्स यू सेडॅन कार बसेल एवढी प्रशस्त पार्किंग मिळते. सेफ्टी सिक्युरिटीसाठी लोखंडी गेट येणार आहे. सगळ्या रो हाऊसचे मुख्य दरवाजे हे पूर्व फेसिंग बघायला मिळेल. टू बी एच के पंधराशे स्क्वेअर फीटचा हा रो हाऊस आहे. या रो हाऊसचा देण्यात आलेला खालील बाजूचा लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस आपण बघू शकता. खालील बाजूला वापरण्यात आलेली फ्लोरिंग बघू शकता. लिव्हिंगला वरील बाजूला पी ओ पी फॉल्सिलिंग केलेला आहे. समोरील बाजूला स्लायडिंग विंडो विथ मॉस्किटो आपणास ही विंडो बघायला मिळेल. पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी जिना आपणास लिव्हिंग एरियामधूनच मिळतो. जी प्लस वन असे या रो हाऊसचे पूर्ण स्ट्रक्चर आहे. या रो हाऊसच्या खालील बाजूला कॉमन वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड आतील बाजूला आपणास मिळणार आहे. यानंतर या रो हाऊसच्या मागील बाजूला देण्यात आलेला किचनचा स्पेस, एल शेपमध्ये किचन मिळते. खालील बाजूला वापरण्यात आलेली फ्लोरिंग बघू शकता. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स किचनला आपणास लावून देण्यात आलेले आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे. अतिशय स्पेशियस असा हा two B H K row हाऊसमधील kitchen आपण बघू शकता. किचनच्या मागील बाजूला ड्राय बाल्कनी युटिलिटी स्पेससाठी देखील जागा आहे. यानंतर या रो हाऊसच्या खालील बाजूला अंडरग्राऊंड जवळपास दोन हजार लिटर पाण्याची टाकी मिळते. टेरेसवर आपणास दीड हजार लिटर पाण्याची टाकी ही येथे प्रोव्हाइड केली जाणार आहे. जी प्लस वन असे या रो हाऊसचे स्ट्रक्चर आहे. या जिन्याला पूर्णपणे स्टेनलेस स्टीलचे रेलिंग येणार आहे. टू बी एच के पंधराशे स्क्वेअर फीटच्या रो हाऊसमधील वरील बाजूला दोन बेडरूम मिळतात. देण्यात आलेला हा पहिला बेडरूम आहे. बेडरूमची साईज बघू शकता, अतिशय स्पेशियस अशी या बेडरूमची साईज मिळते. या बेडरूमला समोरील बाजूला रोड फ्रंट अटॅच बाल्कनी देखील मिळते. फ्रेंच डोर आहे. बेडरूमची साईज आपण बघू शकता. सामान ठेवण्यासाठी वरील बाजूला लाफ्ट आहे. यानंतर देण्यात आलेली ही बाल्कनी आपण बघू शकता. बाल्कनीला देखील समोरील बाजूला टफन रेलिंग ग्लास हा बसवून देण्यात येणार आहे.
बाल्कनीचा स्पेस देखील चांगला आहे. या प्रॉपर्टीपासून लागणाऱ्या सगळ्या काही वस्तू अगदी हाकेच्या अंतरावर बघायला मिळेल. हायवेची देखील अतिशय उत्तम कनेक्टिव्हिटी या रो हाऊसला मिळते. यानंतर देण्यात आलेला कॉमन वॉशरूम वरील बाजूला देखील आपणास मिळतो. यामध्ये वेस्टर्न कमोड हे आपणास इथे प्रोव्हाइड केले जाणार आहे. यानंतर या two B H K row हाऊसमध्ये देण्यात आलेला दुसरा बेडरूम आहे. या बेडरूमची देखील आपण साईज बघू शकता. व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे. अशा प्रकारे हा पूर्ण टू बी एच के पंधराशे स्क्वेअर फीटचा रो हाऊस नाशिकमधील मानेनगर या परिसरामध्ये बघायला मिळेल. हायवेची अतिशय उत्तम कनेक्टिव्हिटी आहे आणि या रो हाऊसची किंमत आहे ती मित्रांनो पंचेचाळीस लाख रुपये या रो हाऊसची किंमत आहे. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच तुम्ही संपर्क साधून साईट व्हिजिट अरेंज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.